पहा, राजलक्ष्मी पॅटर्न आहे. ही रेश ही पण बाराशेला शिवून तयार.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज महाराष्ट्र
तर असं आपण मॉम डॉटर पेअर पण करून देतो कॉम्बिनेशन. फोटोशूट साठी तर खूप ट्रेंडी आहे.
खूप ट्रेंडिंग आहे.
ही पहा, ही मोर पैठणी. सध्या कटवर्कचे लेस खूप ट्रेंडी आहेत. आपण तीन मीटरचा हा पदर असतो, रेडी टू वेअर कंबरपट्टा असतो, मोर आणि एक नथ.
चालते हो. नथ.
ही ही पहा, ही सहावारी साडी आहे. Yes, ready to wear sari. चंद्रकोर पैठणी आहे.
चंद्रकोर पैठणी आणि
पाच दिवसात तुम्हाला कुरिअर भेट. ही ब्राह्मणी पॅटर्न आहे. ही ब्रोकेटची साडी.
ब्राह्मणी. नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या पूजा कलेक्शन या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला तयार Nauvari साड्या Wholesale रेटमध्ये मिळतील. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. इथे तुम्हाला आरी वर्क केलेले ब्लाऊज पीस मिळतील. नऊवारीप्रमाणे सहावारी साडी देखील शिवून मिळेल. लहान मुलींच्या Nauvari साडी रेडीमेड मिळतील आणि शिवून देखील मिळतील.
नमस्कार, माझं नाव भाग्यश्री सिंग आहे. पूजा कलेक्शन दुकानाचं नाव आहे. मनीष मार्केटच्या बाजूला अग्रसेन भवन आहे आणि अग्रसेन भवनच्या समोर पूजा कलेक्शन Nauvari साडीचं दुकान आहे. आपल्याकडे सगळ्या टाईपचे Nauvari साड्या शिवून देतो. मस्तानी, ब्राह्मणी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी, कोल्हापुरी. सहाशे रुपये स्टार्टिंग प्राइस आहे. मस्तानी ब्राह्मणी अखंड शिवतो, परत त्याची सहावारी घरी बसल्या करता येते. ही मस्तानी पॅटर्न आहे. ही साडी अखंड शिवली आहे, ह्याची परत सहावारी करता येते.
ह्याची सहावारी परत करता येते.
येस, हा पहा, फुल अस्तर लावतो. आतमध्ये legging, half pant, full pant काही घालायची गरज नाहीये.
अच्छा, पूर्ण अस्तर आहे साडीला.
फुल अस्तर आणि पाठीमागे असा सिंगल काष्ट असतो. ही साडी शिलाई उघडली तर परत त्याची सहावारी करता येते आरामात.
सहावारी परत करता.
हा पदर आहे. पंचवीसशेला शिवून तयार आहे ही साडी.
पंचवीसशेला शिवून तयार. हा कुठला पॅटर्न आहे?
येस, ही ब्राह्मणी पॅटर्न आहे. ही ब्रोकेटची साडी आहे.
ब्राह्मणी.
डिझायनर साडी म्हणतात ना, तर हा फॅब्रिक घेतो आणि फॅब्रिकला आपण मॅचिंग लेस लावतो आणि लेस लावून आपण शिवून देतो.
हां, ब्रोकेट
ही पूर्ण साडी अखंड आहे.
शिवून पूर्ण
ह्याची परत सहावारी करता येते. पदर आहे, हा पाठीमागचा काष्टा आहे. ही फक्त तीन हजारला शिवून तयार. साडी, शिलाई, अस्तर, कापड सगळं.
तीन हजारला शिवून तयार. सगळं सगळं
आणि ह्याच्यामध्ये खूप कलर आहे, आठ दहा कलर आहेत. हा फुल अस्तर लावलाय आतमध्ये.
पूर्ण असतं. आणि साईडला चेन पण असते का?
आतमध्ये येस, साईड झिप पण फिटिंगला छान बसते, साईड झिप दिली तर.
साईड फिटिंगला छान बसणार.
आणि हा लॉंग पदर असा तीन मीटरचा असा मोठा पदर येतो खाली होता, एवढा मोठा पदर असतो तीन मीटरचा.
कलर पण खूप सुंदर दिसतोय, वाईन कलर
येस, आता सध्या वाईन कलरची खूप ट्रेंड आहे.
खूप ट्रेंड.
ह्याच्यानंतर तुम्हाला कलर भेटून जाईल. कटवर्कची लेस हवी तर कटवर्कची लेस पण लावून देतो.
लेस कस्टमाइज करता येईल, जी पाहिजे ती लावून देता येईल.
येस, जो कलरचा लेस हवा तो कलरची लक्ष्मी पॅटर्न आहे.
पहा लेस
ही रेशमची साडी आहे, दोन हजारला शिवून तयार आहे.
दोन हजारला शिवून तयार.
येस, लेअर तुम्ही पाहू शकता. आणि ह्याला किती पण टाईट आणि किती पण आपण लूज करू शकतो, कारण नाडा असतो. फ्री साईज साडी आपण शिवतो.
नाडी आहे, फ्री साईज आहे.
जर तुम्हाला रेडीमेड हवी तर हा कलेक्शन खूप चांगला आहे. ह्याला इस्त्रीची अजिबात गरज नाही, एकदम छान चापून चुपून बसते. तुम्ही ह्याला हँड वॉश करा, मशीन वॉश करा, काही प्रॉब्लेम नाही. रेंटल बेसिसवर पण आपण साड्या देतो. सहाशे रुपये, फक्त सहाशे रुपये रेंटल बेसिस.
रेंटवरती पण आहे,
आज घेऊन जायचं, उद्या नेसायचं, तिसऱ्या दिवशी परत.
तिसऱ्या दिवशी पण.
हजार रुपये डिपॉझिट.
आणि ह्याचं बॅक साईडला हां हे डबल कास्ट आहे.
हा डबल कास्ट आहे पाठीमागे.
आणि हा पदर आहे. पहा पदर केवढा सुंदर हा पदर आहे. आणि सगळ्या दहावारी साड्या आहेत, सगळ्या साड्यांना ब्लाऊज पीस कंपल्सरी येणारच. पहा असा ब्लाऊज पीस असतो आतमध्ये अटॅच.
ब्लाऊज पीस आहे.
ऑल ओव्हर वर्ल्डला मध्ये कुरिअर करतो.
कुरिअर चार्ज.
महाराष्ट्रामध्ये only hundred rupees courier charges आणि आउट ऑफ वर्ल्ड पण आपण कुरिअर करतो.
अच्छा
गरुड वेगा, डी एच एस सगळ्यांबरोबर आपला टायअप आहे.
अच्छा, जिथे पाहिजे तिथे तुम्ही साडी पोहोचवू शकता.
Yes, Dubai, U S A, U K, Australia, Canada सगळीकडे आपण कुरिअर करतो. ऑल ओव्हर वर्ल्ड पाच दिवसात तुम्हाला कुरिअर भेटतोच कंपल्सरी.
आणि कंपनी आणि अ, साडी कशी मागवायची, म्हणजे सिलेक्ट कशी करायची?
मला व्हॉट्सअपला हाय करतात, मग मी त्यांना फोटोज पाठवते, मग ते मला व्हिडिओ कॉलिंग करतात.
हां. अच्छा.
व्हिडिओ कॉलिंगमध्ये मी त्यांचा माप घेते आणि लगेच दुसऱ्या दिवशी आपण डिस्पॅच करतो.
हां.
पाच दिवसात तुम्हाला साड्या भेटतात. ही साडी आहे, ही पण अखंड शिवली आहे, चंद्रकोर पैठणी आहे, अठ्ठावीसशेला शिवून तयार.
चंद्रकोर पैठणी.
साडी, शिलाई, अस्तर, कापड सगळं.
अठ्ठावीसशेला.
हा पाठीमागचा सिंगल काष्टा आहे. हा समोरचा असा लुक येतो. पूर्ण अखंड शिवली आहे, नवरीची साडी आहे.
नवरीची साडी आहे.
येस, कलर पाहू शकता. आपल्याकडे भरपूर कलेक्शन्स आहेत. एका साडीमध्ये पंधरा पंधरा पीसेस तुम्हाला भेटून जाईल.
पंधरा पीस एका साडी.
येस, बाजूला गोडाऊन आहे, दिवसभर आपला काम चालू असतो. हा पदर आहे, मीना पैठणीचा पदर आणि सॉफ्ट सिल्क आहे.
याला पण हा मीना पैठणी.
आपण सगळ्या साड्यांना इस्त्री रिपॉलिशिंग सगळं करून देतो. आणि येस, फुल अस्तर आहे आतून.
आणि याला पण आतून अस्तर वगैरे सगळं असेल.
ही राजलक्ष्मी साडी आहे, दोन हजारला शिवून तयार आहे.
फुल अस्तर. दोन हजारला शिवून तयार.
Yes, ready to wear sari.
याचा मागचा पोर्शन कसा आहे?
पाठीमागे डबल काष्टा असतो असा, हा डबल काष्टा आहे.
डबल काष्टा येतोय का? हे हे डिझाईन खूप सुंदर दिसते पण काष्ट्याला. हे मटेरियल कुठल्या साडीचं आहे?
रेशम म्हणतात.
रेशम म्हणतात ना. साडी खूप सुंदर दिसते त्याला.
ही पहा, ही सहावारी साडी आहे. असे लेअर असतात, लेअरला पूर्ण इस्त्री केलेली असते आणि रेडी टू वेअर साडी आहे. इथे मोठा बक्कल असतो, तो बक्कल आपण आत अटॅच करायचा. ज-, जसं आपण घागरा घालतो ना, सेम तशीच घालायची ही साडी. पहा, इथे असे काजे केलेले असतात भरपूर, काजे ऍडजस्टेबल असतात.
हम्म.
किती पण टाईट आणि किती पण लूज आपण करू शकतो. कोणी पण नेसू शकतात सहावारी फक्त एका मिनिटात.
कोणी पण घालू शकतो. Free size.
हम्म आणि हा जो पदर आहे तो पदर फक्त घ्यायचा असा.
पदर पण शिवलेला आहे.
येस, पदर पहा केवढा सुंदर शिवलाय, लेअर पहा किती छान शिवली आहे. आणि ह्याची परत सहावारी उखता पण येते.
ही परत खोलता येते ना?
येस, पहा सहावारी तयार एका मिनिटात. फिटिंगला पहा किती छान बसली आहे. दोन मिनिटं पण नाही लागत साडी नेसायला.
आणि याचे स्टिचिंग चार्जेस काय आहेत?
सहाशे रुपये फक्त. पदर छोटा हवा तर छोटा, मोठा हवा तर मोठा, उघडा पदर हवा तर ते पण आपण करून देतो.
सहाशे रुपये. सहाशे रुपये सहा वारीसाठी.
येस, हे पहा, हे आरीवर्कचे ब्लाऊज आहेत.
ये
आपण असं रेडीमेड ब्लाऊज विकतो. हँड एम्ब्रॉयडरी आहे, हे फुल हँड एम्ब्रॉयडरी आहे, मशीन वर्क काहीच नाहीये.
रेडीमेड
हे दोन हात आहेत, हे बॅक आणि हे फ्रंट. पहा, हा फ्रंट गळा आहे, असा इथे जो फ्रंट गळा येतो ना तो आहे.
हां.
हा फ्रंट, हा बॅक आणि हे दोन हात, फक्त सहाशे रुपयाला.
आणि हे बॅग सहाशे रुपयाला फक्त.
Yes, only six hundred, whichever pattern you like.
आणि अ, कापड किती आहे ब्लाऊजचं?
पूर्ण एक मीटर कापड आहे, आरामात फॉर्टी टू चेस्ट पर्यंत आरामात बसतो.
पूर्ण एक metre.
मी स्वतः शिवते. हा पहा, आरी वर्क आहे, हँड वर्क आहे, hand work, Machine work नाहीये.
Handwork handwork.
तर ह्याच्यामध्ये कलर आहेत पिंक, सगळे मोर एम्ब्रॉयडरी. आता हे मोर एम्ब्रॉयडरी खूप ट्रेंडी आहे. एक मोर आणि एक नथ, ही पण नथ.
खूप चालते. हो. नथ.
हे सगळ्यामध्ये आठ दहा आठ दहा कलर तुम्हाला भेटून जाईल. भरपूर स्टॉक आहे आपल्याकडे. हा पा, येस, हे दिवाळी स्पेशल होतं आपल्याकडे.
ही नथ आहे ना? दिवाळी स्पेशल.
पाचशे पाचशेला विकले तेव्हा. हे पहा, ही नथ आहे.
नथ.
क्वांटिटी घेतली तर पाचशे रुपयाला भेटून जाईल.
क्वांटिटी घेतली तर पाचशे रुपये.
येस, हे पहा, दोन हात आहेत. हा पाठीमागचा गळा आणि हा पुढचा गळा.
पुढचा गळा.
ह्याच्यामध्ये कलर तुम्हाला भेटून जाईल, जो कलर हवाय तो कलर. हा पहा मोर डिझाईन. मोर तर खूप म्हणजे खूप ट्रेंडी आहे मोर डिझाईन.
मोर डिझाईन ट्रेंडिंग आहे.
पूर्ण हात भरगच्च येतो. हा पहा, हे दोन हात आहेत, राईट आणि लेफ्ट.
बॅक नेक आणि फ्रंट नेक.
येस, हे बॅक आणि हे फ्रंट.
फ्रंट.
फक्त सहाशे रुपयाला.
सहाशे रुपयाला.
क्वांटिटी घेतली तर पाचशे रुपयाला. हे हजार रुपयाला शिवून तयार आहे फक्त.
हजार रुपयाला शिवून तयार.
येस, बावीस चोवीस सव्वीस हाईट पर्यंत.
ही किती वर्षापर्यंत आहे? अच्छा
अठ्ठावीस तीस असेल तर बाराशेला शिवून तयार.
अच्छा, बाराशे.
साडी, शिलाई, अस्तर, कापड सगळं.
सगळं.
हा ब्लाऊज, सॉरी हा पदर आहे.
ही किती वर्षापर्यंत येते? किती वर्षापर्यंत?
चार पाच सहा वर्षापर्यंत आरामात बसते.
चार पाच वर्षापर्यंत.
ब्लाऊज हा बघा, हा ब्लाऊज शिवलेला आहे.
ब्लाऊज पण शिवलेला आहे.
एवढा गोड ब्लाऊज शिवतो, मस्त असा फुगा हातचा ब्लाऊज असतो. तुमच्या घरातली साडी आणली ना, फाटलेली, फुटलेली, जळलेली, छोटी मोठी, चार मीटर कापड, त्याच्यामध्ये पण आरामात आठ दहा वर्षाच्या मुलीपर्यंत आरामात बसते.
त्याच्या पण साडी.
काही टेन्शन नाही. पाचशे रुपये शिलाईमध्ये तुम्हाला जो पॅटर्न हवा तो पॅटर्न शिवून भेटेल.
आणि अच्छा, पाचशे रुपये शिलाई.
येस, हा पा, सगळ्या पॅटर्न शिवतो. जास्त करून शाही मस्तानी राजलक्ष्मी ट्रेंडी आहे.
हां,
हा पा राजलक्ष्मी पॅटर्न
राजलक्ष्मी. याचा कलर खूप छान दिसतोय. हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज बाराशे.
आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. ही पण बाराशेला शिवून तयार. हा ब्लाऊज आहे. हा एवढा मोठा फुगा हात येतो, एवढा मोठा फुगा असतो हा ब्लाऊज. हा पा कंबरपट्टा. आता हे लिहिलेलं आहे, असं हँड वर्क केलेलं आहे हे पूर्ण, तर आपण ह्याचा कंबरपट्टा बनवून देतो.
हां, हँडवर्क बनवून देतो.
मामाची कलोरी, काकाची कलोरी, आतूची कलोरी, मावशीची कलोरी, पप्पा की परी, जे हवंय ते.
हां, खूप हो हो.
आता खूप ट्रेंडी आहे ना लहान मुलींना, घोड्यावर बसताना सगळ्यांना लागतो, तर आपण असं लिहून कंबरपट्टा देतो. एक कंबरपट्टा one twenty rupees.
One twenty. आणि कलर कुठलाही मिळेल.
जो कलर हवाय तो, लाल, गुलाबी, वा असा रेडी टू वेअर कंबरपट्टा हा असतो.
अच्छा, हा रेडी टू वेअर
इलॅस्टिक असतो पाठीमागे, पा असा हा रेडी टू वेअर कंबरपट्टा असतो. काकाची कलोरी, आतूची कलोरी, भरपूर कंबरपट्टे आपण बनवून देतो लगेच एका दिवसात. जो कलर हवाय तो कलर.
एका दिवसामध्ये.
पहा, हे असे लेस असतात, आपण हे लेस साडीच्या फॅब्रिकला किंवा वेल्वेटच्या साडीला आपण लावून देतो.
ओके,
तुम्हाला जी लेस आवडते तशी लेस आपण तुम्हाला कस्टमाइज करून करून देतो.
कस्टमाइज करून देतो. ओके.
तर माझ्याकडे Wholesale रेट आहे.
हो,
आता सपोज आता हा फॅब्रिक असेल तर हा फॅब्रिकला गोल्डन लेस मॅच होते, तर तुम्हाला गोल्डन लेस तशी आम्ही लावून देणार.
जी मॅच होते ती लावून.
आपल्याकडे फॅब्रिक पण भरपूर आहेत. पहा हा फॅब्रिक तीन हजार पासून सुरुवात आहे ह्याची.
तीन हजार पासून चालू आहे.
येस, सगळं कस्टमाइज करून नवरीचा पॅटर्न इंस्टाग्राम बघून सगळे खूप येतात हा पॅटर्नला.
हे कुठलं मटेरियल आहे?
सेमो सॅटिन म्हणतात ह्याला.
हा, ते सगळे नवरीसाठी वापरतात ना?
येस, आणि हे सगळं तर कस्टमाइज करून घ्या. काठपदराची साड्या जरा कंटाळतात नाही साड्या, नवरी कशी हटके थोडी डिझाईन दिसायला पाहिजे, तर तसे हे साड्या आहेत.
कंटाळतात. हां, नवरी दिसायला. हां हां
हा पाहता हा वाईन कलर केवढा सुंदर आहे. ह्याची ही ऍक्च्युली हा फॅब्रिक आहे.
हां
या फॅब्रिकला तुम्हाला जो पॅटर्न हवा तो पॅटर्न आपण शिवून देतो.
शिवून देणार,
सध्या ब्राह्मणी पॅटर्न खूप ट्रेंड आहे, तर त्याच्यावर तुम्हाला जो जी कलरची लेस हवी तशी लेस आपण लावून देतो, शिवून देतो, पूर्ण रेडी टू वेअर साडी.
लावून देणार. पूर्ण साडी रेडी. आणि हे
इंस्टाग्राममध्ये सगळे बघून येतात की असा कापड भेटेल का, तर आपल्याकडे सगळे कापड आहेत.
हां आणि हे तीन हजार पासून चालू होते विथ स्टिचिंग ना, तीन हजार रुपये.
Yes, three thousand with stitching. Blouse तुम्ही तुमचा शिवून घ्यायचा.
ब्लाऊज शिवून पेस्टल शेडमध्ये, डार्क शेड सगळ्यांना चालत नाही, त्याच्यामुळे पेस्टल शेड
येस, ट्रेंडी आहे, खूप ट्रेंडी आहे. आता फोटोशूटसाठी तर खूप ट्रेंडी आहे.
खूप ट्रेंडिंग आहे.
ह्याचा भाडाच किती दोन दोन हजार रुपये, आपण तीन हजारला फुल साडी शिवून देतो.
फुल साडी शिवून
अगदी Wholesale रेट, पूजा कलेक्शन आहे, फुल Wholesale. डोळे बंद करून यायचं पूजा कलेक्शन मध्ये, एकदम विश्वासू.
Wholesale तुम्हाला सिंगल साडी मिळणार
Yes, hundred percent customer satisfaction. ही पण ही मॉम डॉटर पेअर साडी आहे. ही मोठ्यांची साडी आहे, मदरची, आणि ही त्यांच्या मुलीची छोटी साडी.
छोट्या मुलींची.
तर असं आपण मॉम डॉटर पेअर पण करून देतो कॉम्बिनेशन. हा ब्राह्मणी स्टाईल शिवलाय, हा शाही कोल्हापुरी स्टाईल शिवलाय आणि ही अठराशेला शिवून तयार. मोठी साडी तीन हजारला शिवून तयार. कापड सकट, लेस सकट, अस्तर सकट सगळं.
अठराशे आणि तीन हजार.
छोटी साडी अठराशेला शिवून तयार.
आणि कस्टमाइज पण कर आणि कस्टमाइज पण करता येईल कुठलाही पॅटर्न.
येस, कस्टम आहे. तुम्हाला ह्याच्यात कलर पण भेटून जाईल, आठ दहा कलर आहेत. स्टार्टिंग प्राइस. ही पाही छोटी साडी आहे, प्युअर सिल्क आहे, राजलक्ष्मी पॅटर्न आहे, प्युअर सिल्कची साडी आहे, वाईन कलर.
हा कुठला पॅटर्न आहे? राजलक्ष्मी प्युअर सिल्क आहे.
येस,
ही कितीपासून चालू होते?
अठराशे पासून दोन हजार, दोन हजारला शिवून तयार.
अठराशे पासून
जर छोटी साईज असेल तर, मोठी साईज असेल तर चोवीसशे पंचवीसशेला शिवून तयार.
चोवीसशे पंचवीसशे.
हा पदर आहे, हा ब्लाऊज,
ब्लाऊज
असा ब्लाऊज शिवलाय. तुम्हाला जो गळा हवाय तो गळा तसा शिवून भेटेल. नाव पण लिहून देतो आपण ब्लाऊजला. छोट्या छोट्या. हा शाही मस्तानी पॅटर्न आहे.
शाही मस्तानी.
येस, आणि हा ब्लाऊज.
ही पण प्युअर सिल्क आहे ना?
नाही, ही साधी साडी आहे.
साधी साडी बघ, वेल्वेट
येस, ही वेल्वेटची साडी आहे. वेल्वेटमध्ये आठ दहा कलर तुम्हाला भेटून जाईल. वाईन, गुलाबी, मोरपंखी, जांभळा, मोर, नेव्ही ब्लू, जो कलर हवाय तो कलर. आणि तुम्ही पाहू शकता आपण लेस केवढी सुंदर लावतो.
मिळेल कलर,
हलकी लेस मी अजिबात नाही लावत, चांगली ब्रॉड लेस लावते.
ब्रॉडलेस.
आणि ह्याला पण अखंड शिवतो, परत त्याची सहावारी पण करू शकता. आणि येस, सगळ्या साड्यांना खालीपर्यंत असतात.
परत सहावारी करता येते.
आतमध्ये legging, half pant, full pant काही घालायची गरज नाहीये. आणि ह्याचा पण पदर लॉंग असतो, अडीच तीन मीटरचा हा पदर असतो. ती बाहेर डॉलर लावली आणि तो पण पहा, एक वाईन कलर, खूप सुंदर कलर आहे तो.
शाही कोल्हापुरी पॅटर्न आहे पाहतो.
हा कोल्हापुरी आहे का?
हा, आणि त्याला जवळून ब- दाखवा की तिला डबल लेस लावली. आपण डबल लेस पण लावतो. कटवर्कची जी लेस असते ना, ती डबल लावतो.
हा, ही डबल लेस आहे. हा,
येस, सध्या कटवर्कचे लेस खूप ट्रेंडी आहेत, आपण कटवर्क लेस पण लावून देतो. हा, ही पहा, ही चंद्रकोर पैठणी आहे. ही तीन हजारला शिवून तयार आहे ही साडी.
तीन हजारला शिवून तयार.
येस, चंद्रकोर पैठणी. ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढे कलर हवे तेवढे सगळे कलर भेटून जाईल. साडीला इस्त्रीची काही गरज नाही, एकदम छान चापून चुपून बसते. पैठणी घेणार आहे त्याला.
पैठणी.
वाईन कलर खूप ट्रेंडी आहे आजकाल.
हो, वाईन कलर खूप चाललेला.
फक्त एक वाईन आणि एक मोरपंखी कलर खूप ट्रेंडी आहे.
मोरपंखी दोन कलर.
हा पहा मोरपंखी कलर.
ही पण सेम रेंजमध्ये का?
येस, ॲक्रिलिक सिल्क आहे, मीना पैठणीचा पदर आहे. सॉफ्ट सिल्क, एकदम लाईट वेट साडी, सात सौ आठ सौ ग्राम का साडी होता है. पैठणी किनार आहे ह्याला पण.
पैठणी किनार.
तुम्ही किती पण चुळगाळा, इथे एकही रिंकल नाही येणार, एकदम सॉफ्ट.
रिंकल फ्री आहे, प्रेस करायची गरज नाही.
अजिबात नाही. बांबू सिल्क बोलते इसको.
बांबू सिल्क, याचं कॉन्ट्रास्ट मॅचिंग आहे ना
हम्म कॉन्ट्रास्ट खूप सुंदर आहे. सिल्क मध्ये पडते ही.
सिल्कमध्ये.
Four thousand plus.
ही चार हजार पासून चालू होते.
येस, ह्याचा पदर पण खूप सुंदर आहे. हा पा पदर आहे, हा पदर आहे.
सुंदर पदर आहे याचा.
आपल्याकडे व्हरायटीज भरपूर आहेत. सगळ्या टाईपची तुम्हाला Nauvari साड्या भेटून जाईल. कस्टमर खाली बिलकुल नाही जाएगा.
<laughs>
<laughs> हा कॉपरचा पदर आहे.
ब्रोकेटचा पदर आहे.
येस, हे ॲक्रिलिक म्हणतात ह्याला, ॲक्रिलिक सिल्क आहे.
ॲक्रिलिक.
त्याच्यामध्ये कलर्स आहेत, पहा कलर्स. अगोदर कसे जड साड्या यायच्या ना, आता जड नाही, एकदम हलके फुलके लाईट वेट साड्या.
हा, आता हलक्या साड्या येतात.
कधी पॅन्ट सारखी पटकन नेसायची आणि घालायचं. हा पा शालू मध्ये
सुंदर कलर आहे, वाईन कलर,
वाईन कलर, नवरीचा फेवरेट कलर. हा पदर आहे, पूर्ण भरगतचा पदर.
आणि ग्लेज भरपूर आहे साडीला.
Yes, three thousand plus.
ही काय रेंज पासून? ही पण तीन हजार प्लस का?
येस, त्याच्यामध्ये कलर आहेत भरपूर. हे कलर सॅटिन पैठणी.
हा पण सुंदर कलर एकदम.
हा पदर हा.
हा, खूप खूप ग्लेज आहे साडीला.
आणि एकदम लाईट वेट साड्या, कोणी पण कधी पण नेसू शकतात. प्युअर सिल्क मध्ये हवी तर प्युअर सिल्क मध्ये पण आहे आपल्याकडे.
प्युअर सिल्कमध्ये.
आपल्याकडे सगळ्या व्हरायटी आहेत.
प्युअर सिल्कची काय रेंज आहे?
तीन हजार आठशे.
तीन हजार आठशे.
येस, ही पाही मोर पैठणी.
कलर खूप छान आहे याचा.
येस, ह्याच्यामध्ये पण आठ दहा कलर आहेत.
आठ दहा कलर आहेत ना?
लाल, गुलाबी, हिरवा, मोरपंखी, जांभळा, सगळे भारी भारी कलर आहेत.
त्याची काय रेंज आहे?
तीन दोनशे ला शिवून तयार.
तीन हजार दोनशेला.
येस, हे पहा कॉपर पैठणी, प्युअर सिल्क आहे. कलर पाहू शकता, जांभळा कलर सगळ्यांचा फेवरेट.
जांभळा आणि रेडचं कॉम्बिनेशन छान दिसतं.
नवरीला खूप सुंदर वाटतात.